नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बांधकाम कामगार योजनेमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी वस्तूंचा संच दिला जात होता, त्यामध्ये आता महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. मोफत गृहोपयोगी वस्तूच्या संचामध्ये ज्या वस्तू पूर्वी मिळत होत्या त्या वस्तूंमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातला GR काल दिनांक 18 जून 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या GR मध्ये नक्की काय माहिती देण्यात आलेली आहे, बांधकाम कामगारांना यापुढे गृहोपयोगी वस्तू संचामध्ये कोणकोणत्या वस्तू दिल्या जाणार आहेत याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती त्या GR मध्ये देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळांतर्गत राज्यातील बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी वस्तू संचामध्ये नक्की कोणकोणत्या नवीन वस्तूंची भर घालण्यात आलेली आहे याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागामार्फत काल दिनांक 18 जून 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरविणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता कोणकोणत्या अटींच्या अधीन राहून ही मान्यता देण्यात आलेली आहे, कोणकोणत्या अटी ही किट मिळवण्यासाठी बांधकाम कामगारांना लागू होणार आहेत पाहू शकता मित्रांनो. मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजेच जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार आयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्यात यावे. आता 2 नंबरचा मुद्दा पाहू शकता मित्रांनो, या नवीन संचामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश असणार आहे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवावयाच्या अत्यावश्यक वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. आता कोणकोणत्या वस्तू आहेत पहा.
पत्र्याची पेटी, तसेच प्लास्टिकची चटई, तसेच धान्य साठवण कोठी 25 किलो क्षमतेची, तसेच मित्रांनो 22 किलो क्षमतेची सुद्धा एक धान्य साठवण कोठी असणार आहे. त्यानंतर बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठीचा डब्बा 1 किलो क्षमतेचा, त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा 500 ग्रामच्या क्षमतेचा आणि वॉटर प्युरिफायर अशा पद्धतीचा 10 वस्तूचा या संचामध्ये समावेश असणार आहे. यापुढे बांधकाम कामगारांना भांडे किट ऐवजी या 10 वस्तू पुरवल्या जाणार आहेत. तसेच मित्रांनो 3 नंबरला सुद्धा महत्त्वाचा मुद्दा देण्यात आलेला आहे. मंडळाअंतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्यासाठी ई निविदा प्रक्रियेअंती नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तर मित्रांनो, जशा पद्धतीने भांडे किट मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागत होता, तशाच पद्धतीने ही किट मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. या शासन निर्णयामध्ये अशा पद्धतीची स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून हा GR काढण्यात आलेला आहे. राज्यातील बांधकाम कामगारांना मोफत या वस्तूंचं वाटप केलं जाणार आहे आणि त्या कोणकोणत्या वस्तू आहेत याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.